दुसऱ्या बोगद्याचं काम चालू आहे आणि पहिल्या बोगद्यातना मोठ्या गाड्या छोट्या गाड्या दोन्ही जात आहेत. कशेडीच्या बोगद्यातना प्रवास करणं एकदम नॅचरल कॉमन झालेलं असेल. तर म्हणजे आपण परशुराम क्षेत्रातना गाडी काढून थेट इथे येऊन थांबलो आहोत, ते पोलादपूरच्या पुढे शेला ढाबा. Ruchira कोकणातली सांताक्लॉज झाले डिसेंबर महिन्यात, सगळ्यांना हवं नको ते सगळ्या गोष्टी घेऊन चालले. मंडळी एकदम लिथल कॉम्बिनेशनचा रस्ता आहे.
मनात म्हटलं आता तुमच्या दारात आलोय पण इथनाच दर्शन घेऊन जातो, आणि रिटर्न गेलो आणि तेवढ्यात ते
नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी आता आपण आहोत सावर्ड्यामध्ये रुचिराच्या आजोळी. तर हे रुचिराचं आजोळ आहे. इथे आपण गेल्या ब्लॉगमध्ये कसे आलो ते पाहिलं. आपण निघालो आहेत मुंबईला आणि इथे एक आपण स्टॉप घेतला. रुचिराची आजी इथे एकटी राहते, तर त्यांना भेटण्यासाठी आपण इथे थांबलो. गेल्या भागात आपण पाहिलं त्यांनी आपल्याला कसं घावणे आणि चहा दिला करून, कारण की आपण पण अनअनाऊन्स्ड आलो आहोत. जरी आपण फोन करायचा प्रयत्न केला होता त्यांना, पण तो लागला नाही. आपण अचानक आलो आणि दुपार दुपारच होत होती, ते जेवणाचा घाट घालत होते, तेवढ्यात आम्ही त्यांना थांबवलं आणि म्हटलं हलका फुलका नाश्ता करूनच आम्ही पुढे निघतो. तर आता वेळ आहे आपण इथून निघायची. आता आपण दहिवली गावात आहोत. तर इथून दोन मार्गाने आपण Chiplun ला जाऊ शकतो. एक आहे याच मार्गाने सरळ पुढे जाऊन पुढे गणेशखिंड लागते, गणेशखिंडीवरनं पुन्हा गुहागर Chiplun मार्गे आपण Chiplun ला पोचू शकतो. दुसरा आहे आपण इथून पुन्हा सावर्डे म्हणजे मेन गोवा हायवे जिथे आहे तिथपर्यंत जाऊन तिथून गोवा हायवेने Chiplun पर्यंत जाऊ शकतो. तर हे दोन चांगले मार्ग आहेत इथून Chiplun गाठण्यासाठी. तर म्हणजे व्हिडिओ संपूर्ण बघा. आपल्याला जायचं आहे मुंबईला विरारला, त्याआधी एक मोठा स्टॉप घ्यायचा आहे आपल्याला जोगेश्वरीला. काही सामान आहे जे रुचिराच्या आईने विकत वगैरे घेतलेलं आहे लांजातना कोकणातना. हे तुम्ही द्यायला आलेलात की घ्यायला आलेला तिकडे?
नाही, आपलं कणी तांदूळ आहे, तो भेट आहे, भेट आहे, भेट आहे.
हम्म, चला येतो.
तर मंडळी, मला तुम्हाला एक छोटीशी गोष्ट किंवा माझा एक पर्सनल एक्सपिरियन्स तुम्हाला सांगायचा आहे माझ्या घराबद्दल. जेव्हा माझं घर हे जे आता तुम्ही ब्लॉगमध्ये बघताय, जेव्हा ते घर माझ्या आजोबांनी बांधलं तेव्हा दोन दोन हजारच्या दशकात जेव्हा माझ्या आजोबांनी ते घर बांधलं तेव्हा मी आणि माझे आजोबा त्याचा पाया घालायला गेलो होतो. तेव्हा आम्हाला सगळ्यांना असं वाटत होतं की आजोबांनी गावी घर का बांधलं. पण आज जेव्हा मी मोठी झाले, माझं लग्न झालंय, तेव्हा आम्हाला त्या गोष्टीचं महत्त्व कळतंय. आणि ते बांधल्यानंतर तिथे गणपती वगैरे केल्यानंतर आम्ही तिथे जात राहिलो सतत.
गणपती असो, नाताळची सुट्टी असो, तर आम्ही तिथे महिना महिना जाऊन राहत होतो आणि त्यामुळे आमची आमच्या मातीशी जी नाळ आहे ती घट्ट होत गेली, गावच्या परिसराची ओढ लागली. तर मी स्वतःला भाग्यवानच समजते की मला असे आजी आजी आजोबा मिळाले. माझं हे म्हणणं आहे तुम्हाला की जर तुमचंही कुठे गावाला असं घर असेल, म्हणजे अगदी श्रीमंत वाडा नाही, अगदी झोपडी असेल, छोटं जरी जरा जरी तुमचं छोटं घर असेल कोकणात, तर तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच आहात. आणि जर तुमचं आहे तर तुम्ही सर्वात श्रीमंत आहे आणि ते जपा तुम्ही, असं मला म्हणायचंय. जे पण आपले लोक मुंबईत आले आहेत कामासाठी, त्यांनी रेग्युलर जाऊन तिथे राहा आणि तिकडचं गाव पण जपा तुम, त्याच्याने आपली समृद्धी वाढणार आहे, एक नाळ आपली स्ट्रॉंग होईल आणि खूप चांगल्या पद्धतीने आयुष्य जगता येईल आपल्याला, असं मला वाटतं.
तर मंडळी आता आपण पुन्हा Mumbai Goa Highway सावर्ड्याला आलेलो आहोत. तर हा राहिला Mumbai Goa Highway. तर मंडळी तुमच्यापैकी कोण कोण आहे सावर्ड्याचा खाली कमेंट करा. तर ज्यासाठी आपण इकडनं आलो या मार्गाने, कारण की हा रस्ता आता पूर्ण झालेला आहे आणि सुसाट आपण जाऊ शकतो, म्हणून आपण सावर्डा मार्गे Chiplun ला जातोय. तर हा रस्ता बघा, मस्त वाटतं इकडनं गाडी चालवायला. तर म्हणजे आता आपण येऊन पोचलो आहोत ते Chiplun ला. सुसाट आलो एकदम, खूप छान रस्ता आहे, कुठेच काही प्रॉब्लेम नाहीये. तर हायवे सोडतोय आणि आता आपण जातोय ते आमच्या कुळदैवतेला. म्हणजे आम्ही सावंत मूळचे Chiplun चे, पण आता लांजामध्ये घर बांधलंय. तर आता आपण इथून या मार्गाने आमची कुळदेवता श्री भैरी भवानी जुना काळभैरव मंदिर तिथे जातोय. तर मार्केटमधूनच आपण जाऊ, काय काय जे लागतं दर्शनासाठी ते विकत घेऊ. आता आपण डेपोच्या इथे पोहोचलोय. कोण कोण आहे Chiplun मधलं खाली कमेंट करून सांगा. Chiplun मध्ये येऊन बस पकडून ज्यांना आपल्या गावामध्ये जावं लागतं असे कोण आहेत आपले व्ह्युअर्स, त्यांनी पण कमेंट करून सांगा. आता बससाठी थांबलोय आपण, लालपरीला जाऊ देऊया आधी. पहिला मान लालपरीचा. एकदम अवघड टर्न आहे ती, म्हणून आपण लांब थांबलो. आता आपण Chiplun शहरात थांबलो आहोत. तर देवाला जरा हार, फुलं आणि ओटीचं साहित्य घेतलंय. आणि बघा ना किती छान वाटतंय, ब्राईट कलर एकदम. रणरणट्या उन्हामध्ये एकदम डोळ्याला सुखकर अशी फुलं वाटतात.
दुसरं काय अक्कलकोट
नाही नाही, फक्त देवासाठी गेला आलो बस. म्हणजे आता आपण आहोत ते Chiplun जुना काळभैरव देवस्थानात. हे आमचं कुळदैवत आहे. तर आज वाजले दीड, यायला आम्हाला जरा उशीर झाला. देऊळ दुपारसाठी बंद आहे, थेट आता चार वाजता उघडणार, तोपर्यंत तरी आम्ही थांबू नाही शकत. तर जे देवाला चढवायचं आहे आपल्याला, जे जे व्हायचं आहे ते आपण देवाला दरवाजातनंच दाखवलं आहे आणि तिथे टेबलवर ठेवलं आहे. आमच्यासोबत दुसरंही एक असं कुटुंब आलेलं, त्यांनी पण तसंच केलं आहे. ओट्या वगैरे देवीला दाखवून बाहेरच्या टेबलावरती ठेवल्यात. आपण ॲक्च्युली थांबू नाही शकत आहे इतका वेळ आणि आपल्याला पुढचा प्रवास करायचा आहे, लांबचा प्रवास करायचा आहे. तर आपण इथून निघूया. पण जाता जाता हे जे शेड दिसते पत्राची, हे टेम्पररी देवाला ठेवलेली जागा आहे. म्हणजे ती देव तिथे स्थापन केलेले आहेत आपले. मूळ जी जागा आहे ती इथे आहे आणि ह्याचा जीर्णोद्धार चालू आहे. तुम्ही बघू शकता किती भव्य असा हा देवळाचं इमारत ही बनत आहे. तर हो हो आलो. हे देऊळ जेव्हा पूर्ण होईल तेव्हा तर आपण बघायला येऊच. तर आता आम्हाला कळलं ते गेट उघडले, तर आता <laughs> आमचं लक चांगलं आहे की आम्हाला जाऊन दर्शन घेता येईल आतमध्ये. चला तर म्हणजे पूर्वजांची पुण्याईच म्हणा, आपल्याला <laughs> गुरुबुवा आलेत आणि आपल्याला दर्शन मिळालंय. आमचं दैवत, तुम्ही पण दर्शन करून घ्या.
हे ठेवू का याच्यात हार वगैरे सगळं?
हो, त्याच्यात त्याच्यातच ठेवा, एकत्र, दोन्ही एकत्र ठेवा.
हो हो.
तर मगाशी म्हटल्याप्रमाणे हे टेम्पररी वास्तू आहे देवळाची. वेणी आहे
ओटी भरले ना,
हो.
हा, ओटी आणि फळ.
नाव सांगा.
Abhishek सावंत.
बाळाच्या बाळकांना ओटी भरले. बाप तुला मान्य होती पूर्ण करू. बा घर कुटुंबात तुला नोकरी धंदे तुझे त्यांच्या विचार इच्छित पूर्ण करू. आपला परिवारात सुखी राख भरगे.
घ्या Ruchira. <laughs> असं असतं, देवाची कृपा आपल्यावरती अशीच आहे. तर दर्शन झालं आहे आपल्याला खूप छान एकदम. आपण पूजा वगैरे करून आपण इथून निघालो आहोत. पण मगाशी मी बोलता बोलता राहून गेलं की इथे आपला जीर्णोद्धार होत आहे, त्याची वास्तू भव्य अशी मंदिराची वास्तू बनत आहे आणि या परिसरामध्येच ते बाकीचीही कामं चालली आहेत ती तुम्हाला दाखवतो. ही बघा, लाकूड का लाकूड काम सगळं मंदिरात जे लागणार आहे ते.
किती छान बनत आहे बघा, तुम्हाला या चित्रात कळत असेल कसं बनणार आहे ते. पुढे आपण हे जेव्हा पूर्ण होईल, बहुतेक एक वर्ष अजून लागेल म्हणतायत, त्यावेळेला नक्कीच पुन्हा येऊ दर्शन घ्यायला. आम्ही ते इथे येतच असतो, आमचं कुळदैवत आहे म्हणा, पण यूट्यूबसाठी आपण पुन्हा एकदा येऊ. तर मंडळी आता आपण दर्शन घेऊन पुन्हा Chiplun च्या बहादूर शेख नाक्यापर्यंत येऊन पोहोचलो. हा मुंबई गोवा महामार्ग असा येतो आणि आपण पुन्हा मुंबईच्या दिशेने वळलो. तर Ruchira काय म्हणाल, आपलं दर्शन कसं झालं आताचं?
ऍक्च्युली काय आहे, आम्ही आज मार्गशीर्षातला गुरुवार पण आहे, तर आम्ही सगळं सामान वगैरे घेतलं आणि ते फळवाले पण म्हणाले की आज तुम्हाला आता गर्दी नाही मिळणार कारण दुपार आहे, पण तिथे एक वाजता बंद होतं मंदिर, हे आम्हाला माहिती नव्हतं आणि आम्ही गेलो आणि बंद होतं. आणि दुसरा पण जे दुसरे होते त्यांनी पण अशीच बाहेर ओटी ठेवली. म्हटलं काय मनात म्हटलं आता तुमच्या दारात आलोय पण इथनाच दर्शन घेऊन जातो, आणि रिटर्न गेलो आणि तेवढ्यात ते गुरव आले आणि ते म्हणाले की चला आता आतमध्ये ओटी भरू शकता. तर खूप म्हणजे अजून ह्याच्यापेक्षा अजून पूर्वजांची पुण्याई काय असते हा, तर त्याचा आपल्याला एक प्रचिती येते. अशाच एक इन्सिडेंट आमच्या बरोबर आज घडला, तुम्ही पण होता त्याचे साक्षीदार. तर खूप छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय, मस्त वाटतंय.
मंडळी परशुराम घाट एवढा स्मूथ झाला आता, हा, फक्त एका ठिकाणी डायव्हर्जन होतं, पण कधी हा घाट चढलो आणि एकदम वरती इथून हा जो फाटा आहे तो परशुराम मंदिराकडे जाणारा फाटा आहे आणि आपल्याला इथे विश्रांती स्थान इथे थांबायचं आहे. जर तुम्ही आमचा मुंबईवरनं इथे येण्याचा ब्लॉग बघितला असेल तर आम्ही समोरच्या ठिकाणी थांबलेलो, रात्री साडेआठ वगैरे वाजलेले तेव्हा, आणि तिकडनं काही गोष्टी विकत घेतलेल्या रुचिराच्या आईने, तर भरपूर मोठी लिस्ट दिली ना <laughs> तर त्या आम्ही लांजामध्ये खाल्ल्या, म्हणजे खाऊन बघितल्या, टेस्ट करून बघितल्या, त्या भरपूर आवडल्या आम्हाला. म्हणून आम्ही आता इथून त्यांनी आम्हाला रिटर्न येताना ते विकत घ्यायचे आहेत, तर त्यासाठी आपण इथे थांबलोय. समोर त्यांचं दुकान आहे आणि हे जुनं त्यांचं हॉटेल आहे. तर खरोखर खूप छान इथला कोकणी मेवा आहे, तो आता आपण घेऊया आणि मार्गस्थ होऊया.
नाही नाही, लिंबू मिरचीवाला हाच, ह्याचे दोन पाकिट द्या.
तर म्हणजे यांच्याकडेच हे तयार कोकम सरबत, कैरी पन्ह, आवळा आणि आंबा असे सरबत ठेवलेले आहेत. त्यातला आपण पन्ह आहे ना ते, हां मँगो आणि कोकम सरबत ट्राय करतोय.
नाही, मँगो बोललात ना? चालेल.
वा, म्हणजे दुपारचे दोन वाजले, भूक तर लागली नाही जेवणाची. आपण रुचिराच्या आजीकडनं भरपूर खाऊन निघालो, पण आता ह्याची नितांत गरज होती. कडक ऊन लागतंय. वा, सुंदर. का म्हणता Ruchira, कसं वाटतंय?
छान आहे.
हो, Ruchira कोकणातली सांताक्लॉज झाले डिसेंबर महिन्यात. हा, सगळ्यांना हवं नको ते सगळ्या गोष्टी घेऊन चालले. चला मंडळी, भगवान परशुरामाचं नाव घेत आपण पुढे आलो. आता भोस्ते घाट सुरू झालाय खाली उतरायला, म्हणजेच खेड जवळ आपण येतोय. समोर सह्याद्रीची रांग आणि आपण हा भोस्ते घाट उतरतोय सरळ रेषेत. फक्त स्पीडवर कंट्रोल राहण्यासाठी यांनी भरपूर एकामागे एक स्पीड ब्रेकर बनवलेले आहे तिकडे. ते थोडं अनॉइंग वाटतं, पण मोठ्या गाड्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे ते, कारण की इथे जर कोणी चुकला तर डायरेक्ट जगबुडी नदीत भेटायचा. बापरे, खूप मोठा आणि अशक्य टर्न आहे इकडचा. बापरे, गाडी डायरेक्ट सहा इंच हवेत उडते इकडनं. हा बघा, त्याला बँकिंग पण केली आहे, पण त्याच्या त्या संरक्षण भिंतीवरती पण कोणतरी आदळलंय. तुम्हाला दिसतंय का? म्हणजे एवढा हा कठीण जातो मोठ्या गाड्यांसाठी. छोट्या गाड्या पटकन कंट्रोल होतात, पण मोठ्या गाड्यांचा कंट्रोल एकदा सुटला की असे आदळ आदळतात. हे बघा किती ठिकाणी घासलेत हे मोठे मोठे ट्रेलर वगैरे जे कंटेनर आहेत ना, ते घासलेत. पण आपण छोटी गाडी चालवतोय म्हणून आपण काय हवेत उडू नये, आपण पण कंट्रोलमध्येच राहिलं पाहिजे. खाली खेड दिसतंय, खेड सिटी आणि रेल्वे स्टेशन सुद्धा दिसतंय. चला, हे बघा मंडळी, आपण खेड रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये आहोत. तिकडनं जाणारा Mumbai Goa Highway अजूनही या स्थितीमध्ये आहे. तिथे समोर रेल्वे स्टेशन आहे. आय हाय, ब्रिजचं काम चालू आहे. इथून चांगला रस्ता लागलेला आहे. आता बघू मध्ये पुढे काय आहे का. तर म्हणजे हे जगबुडी नदीच्या वरचे ब्रिज आहेत, संपूर्ण अवस्थेत तयार झालेले आहेत आणि आपण स्मूथली याच्यावरनं जाऊ शकतोय. हा, थोडे मध्ये मध्ये खड्डे आहेत, पण हा आला आता भरणा नाका.
भरणा नाक्याचा ब्रिज लगेच चालू होतो. आता वाजले आहेत अडीच, अडीच वाजून गेले आणि आपण खेड भरणा नाका क्रॉस करत आहोत. सकाळी निघालो आपण नऊ वाजता. मंडळी, आज आमचा लकी डे आहे असं मला वाटतंय. मगाशी Chiplun ला पण आपल्याला बंद असलेल्या देवळातनं पण दर्शन घडून मिळालं आणि आता बघतोय तर कशेडीचा बोगदा सताड उघडा ठेवला आपल्यासाठी आणि त्याचा अप्रोच रस्त्याला जे वाइंडिंग जे डायव्हर्जन असतं ते सगळं काही नव्हतं, सरळ उघडा आहे. आपण सरळ थेट कशेडीच्या बोगद्याकडे चाललो आहोत. अजूनही रस्त्याचं काम चालू आहे, एक साईडचा रस्ता ओपन ठेवलेला आहे. वाजले दुपारचे पावणे तीन, तीन वाजत आले. बोगदा जरी पार झाला तरी पुढे थोडा रस्ता घाटाचाच आहे. हा बघा, कशेडीच्या घाटाचा वरचा ते स्वामींचा जो मठ आहे ना तो आपल्याला दिसतोय. आणि आज नेमका गुरुवार पण आहे मित्रांनो. श्री स्वामी समर्थ. हे आता आपल्याला कशेडीचे दोन्ही बोगदे दिसायला लागलेले आहेत. दुसऱ्या बोगद्याचं काम चालू आहे आणि पहिल्या बोगद्यात ना मोठ्या गाड्या छोट्या गाड्या दोन्ही जात आहेत. हे बघा, अरे बापरे, त्याच्या आधीचा रस्ता जरा खराबच आहे, उडालीच गाडी आपली. तर काही दिवसानंतर होपफुली काही दिवसानंतर हे एकदम कॉमन झालेलं असेल. कशेडीच्या बोगद्यातना प्रवास करणं एकदम नॅचरल कॉमन झालेलं असेल. आतमध्ये थोडा धूळ वगैरे आहे, त्यामुळे आपण हेडलाईट चालूच आहे आपली,
पण थंड वाटतंय,
तर खूप गार वाटतंय. <laughs> बरं आहे बरं आहे.
गार आहे.
चला आता आपण बोगदा क्रॉस करून भेटूया. तर म्हणजे पहा, समोर बोगदा संपलेला आहे. आतमध्ये अजूनही पाणी झिरपतंय दगडांमधनं आणि छोटी मोठी कामं चालूच आहेत. पण एवढा मोठा कशेडीचा घाट आपण बोगद्याच्या द्वारे बायपास करून आता आपण मार्गक्रमण करतो आहोत ते पोलादपूर महाड या मार्गाने. म्हणजे हे बघा, हा जुना कशेडी घाटातनं येणारा रस्ता आहे इथे आणि आता हा बऱ्यापैकी मुख्य रस्त्याला बोगदा जोडलेला आहे.
वा. तर मंडळी, आता आपण येऊन पोचलो आहोत ते पोलादपूर येथे. पोलादपूरला अरे बापरे, इथे काम चाललंय. जा जा बाबा जा जा, तुझ्यासाठी थांबलोय मी.
म्हटलं आतला माणूस का असा थांबलाय?
हर्षितला पुढे जाऊ देऊया आपण. हर्षितचा ऑरा स्ट्रॉंग आहे. तर पोलादपूरला अच्छा सुशोभीकरणाचं काम चालू आहे रस्त्याचं. तर त्यांनी एक लेन खाल्ली आहे. सरळ खाली गेलो असतो पण आपल्याला डिझेल भरायचं आहे, म्हणून आपण या साईडच्या रस्त्याने म्हणजेच सर्व्हिस रोडनी जाऊया. महाबळेश्वरच्या रोडला आहे बहुतेक तो. येस, समोर दिसतोय भारत पेट्रोलियमचा पंप. वा, इथे लोकांना फ्री पार्किंगची सुविधा मिळालेली आहे पोलादपूर मार्केटसाठी. महाराजांचा पुतळा आणि हा आहे पेट्रोल पंप. हा सरळ महाबळेश्वरला जातो, तुम्हाला तर माहितीच असेल. तर मंडळी, आता आपण पोलादपूरच्या जरासा पुढे आलो आहोत. शेलार ढाबा येथे. डायरेक्ट वा, सोय चांगली आहे. रुचिराचे मामा आहेत, त्यांचं रेकमेंडेशन की इथे थांबा, एकदा इथली चव घेऊन जा. का? कारण की ते पोलादपूर मार्गे महाबळेश्वरला भरपूर वेळ जात असतात, तर त्यांचं हे आवडीचं ठिकाण वाटतंय थांबायचं. तर आपणही जाऊन आता टेस्ट घेऊन बघूया.
मला लिंबू द्या.
तर आपलं जेवण आलेलं आहे. म्हणजे काय नाही, आम्ही फक्त काय आज एक तर गुरुवार पण आहे, मार्गशीर्ष पण चालू आहे, तर व्हेजच खाल्लं आहे. तसं हे नॉनव्हेजसाठी फेमस आहे शेलार हॉटेल. कसं आहे Ruchira?
छान.
काय मागवलं आपण?
पनीर बटर मसाला.
पनीर बटर मसाला. Ruchira चपातीसोबत खाते, मी रोट्या मागवल्यात, तंदुरी रोट्या, तर खाऊन घेऊया चला. तर म्हणजे रुचिराच्या मामांचं रेकमेंडेशन एकदम <laughs> सार्थकी लागलं. खूप छान आम्हाला अनुभव आला इथला शेलार ढाबा जो आहे, म्हणजे पोलादपूरच्या पुढे मुंबईकडे येताना. तर आवडला आम्हाला, खूप चांगला ॲम्बियन्स आहे इथे. वॉशरूम वगैरे आल्या आल्या आम्ही वॉशरूमला गेलो, स्वच्छ मोठ्या आणि सुटसुटीत अशा वॉशरूम्स आहेत. इथे ई व्ही चार्जर पण आहे मंडळी, इथे ई व्ही चार्जर पण आहे आणि जेवण पण चांगलं होतं. आज तर तुम्हाला म मगाशी म्हटल्याप्रमाणे मार्गशीर्ष महिना चालू आहे, गुरुवार आहे, म्हणून आम्ही काय नॉनव्हेज नाही खाल्लं, पण ऑफकोर्स इथे नॉनव्हेजसाठी लोक खास थांबतात. आपण नेक्स्ट टाईम कधीतरी बघू आणि त्यावेळेला वे व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवू. तर चला मंडळी, आता वाजले आहेत सव्वा चार, आपण सव्वा नऊ वाजता लांजातनं निघालेलो, आता सव्वा चार वाजले, अजून आता जोगेश्वरी गाठायचं आहे. आपण आहोत पोलादपूरच्या पुढे. चला निघूया आता. तर मंडळी आता आपण वीर स्टेशन क्रॉस केलंय. अगदी महाडपर्यंत सुसाट आपण आलोय वीर स्टेशन पर्यंत. आणि त्याच्यानंतर हा जो ब्रिज बनतोय त्याचं काम चालू आहे, म्हणून इथे डायव्हर्जन घेऊन या पेवमेंट केलेल्या रस्त्यावरनं आपल्याला जावं लागतंय. आरवली पासून ते वीर स्टेशन पर्यंत, या आरवलीच्या जरासं पुढे आणि वीर स्टेशन पर्यंत चौपदरीकरण पूर्ण आहे आणि सुसाट गाडी येते. आता आपल्याला पुढे डायव्हर्जन डायव्हर्जन मधनं जावं लागणार आहे. तो थोडा रटाळ असणार आहे प्रवास. संध्याकाळचे वाजले आहेत पाच वाजता झालेत, पाचला दहा मिनिट कमी आहेत.
पाच वाजायला
त्यानंतर कभी खुशी कभी गम असा हा रस्ता, कधी स्मूथ कधी रफ, या रस्त्यावरनं येऊन आम्ही पोचलो लोणेरेमध्ये. लोणेरेमध्ये ब्रिजचं मोठं काम चालू आहे, तर लोणेरे क्रॉस करताना भरपूर ट्रॅफिक लागतं. त्यातनं आपण आता पुढे येऊन माणगावला येऊन पोचलो. हलकं ट्रॅफिक आहे, पण I think we will clear it. थोडासा ट्रॅफिक तर लागतं, संध्याकाळची पण वेळ झाली आता, पण आपण याच्यातनं पास होऊ. गळमंदी सजलया डोरलं. म्हणजे बऱ्यापैकी आपण ट्रॅफिक क्रॉस करून, म्हणजे माणगावचा मेन जो सीन असतो, पुण्याला जाणाऱ्या गाड्यांचं जे ट्रॅफिक असतं, तर तो क्रॉस करून आपण निघालो आहोत. हे बघा, माणगाव रेल्वे स्टेशन नवीन केलंय. तुमच्यापैकी माणगावला कोण राहतं? सुखी माणसं आहात तुम्ही. कोकणात जायला तुम्हाला जास्त लांब नाही जावं लागत आहे. तो म्हणजे कोलाड आलाय आता, कोलाडच्या अलीकडे आहोत आपण. आणि हा कॉन्क्रीटचा रस्ता एक साईडचा ओपन आहे दोन्ही साईडच्या ट्रॅफिकसाठी, निदान तेवढा तरी आहे, कारण की याआधी भरपूर खडबडीत होता रस्ता, तर थोडं रिलीफ आहे. मेन नाक्याला आलो आहोत इथे कोलाडच्या. तर तुम्ही बघू शकता मोठ्या ब्रिजचं काम चालू आहे इकडे. आणि हा जो फाटा फुटतो रोहायला जायला, तिकडे नेहमी गर्दी असतेच, मार्केट लागलेलं असतं. मंडळी एकदम लिथल कॉम्बिनेशनचा रस्ता आहे. आम्ही आता जस्ट ते गाणं ऐकत होतो. मगाशचा जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं या स्पीडनीच गाडी चालवतोय आपण. बेकार आहे कॉम्बिनेशन, बेकार. म्हणजे आयदर तुम्ही रस्ता तरी बनवा, नाहीतर ब्रिज तरी बनवा, काहीतरी एक बनवा यार. इकडनं अजिबात काहीच नाहीये, म्हणजे सोर्सच नाहीये. गाडी एकदम रेंगत रेंगत न्यावी लागते इकडनं. बापरे, लवकर करा यार हा हा पॅच. नागोठण्याला पण असाच रेंगत रेंगत गाडी आणली. बापरे बापरे. आणि विचार करा, इथे ही रोज राहणारी मंडळी आहेत, त्यांचं काय होत असेल हो. हा जो धुराळा त्यांच्या घरात दारात सगळीकडे पसरत असेल. बाप रे बाप.
या एकदम यात्रा आहेत, या कधी सुटणार आहेत का माहिती. सोडवा रे देवा, ह्याच्यातनं सोडवा आम्हाला. तर म्हणजे आपण पेणच्या पुढे साई सहारा अशा हॉटेलमध्ये थांबलेलो. भरपूर इथे झगमगाट आहे आणि ते बघून मी थांबलो आणि चहा वगैरे प्यायलो, ऑफिसचं काम केलं. आणि आता वाजले आहेत आठ, आठ वाजले आणि आता आपल्याला जोगेश्वरी गाठायचं आहे आणि त्यानंतर विरार गाठायचं आहे. चला. त्यानंतर रस्ता बऱ्यापैकी स्मूथ होता आणि आपण पळस्पे फाट्याला कधी येऊन पोचलो हे कळलंही नाही. आता पळस्पे फाट्यावरनं लेफ्ट मारून आपण जे एन पी टीच्या दिशेने निघालो आणि तिथून आपल्याला राईट मारून जायचं आहे ते कळंबोलीला. मंडळी पावणे नऊ वाजलेत रात्रीचे आणि आता आपण कळंबोलीच्या ब्रिज खाली आहोत. तर मंडळी आता आपण कलिनाच्या इकडनं, सांताक्रूजच्या इकडनं बाहेर निघणार आहोत वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे जोगेश्वरीमध्ये. हायवे सोडतोय आता आपण इकडनं आणि आता वाजले आहेत रात्रीचे किती वाजलेत Ruchira?
साडेदहा.
साडे दहा झालेले आहेत. तर म्हणजे आपलं सामान पोचलेलं आहे इकडे. हा जोगेश्वरीला आपण आलो आहेत आणि <laughs> श्रवण, शौनक, खास आणि भव्य हे सामान उचलायला आलेत बेबीची मदत करायला. हाय. तर हे सामान घेऊन ते आता जातील. इथे आतमध्येच राहते रुचिराचं माहेर. तर आपण आता निघूया विरारला. रुचिराच्या आईने आपल्याला डबा दिलाय, तो घरी जाऊन आपण खाऊ. बाय. तर म्हणजे असा होता आपला konkan ते मुंबई प्रवास. दोन भागामध्ये आपण हा पाहिला. आजचा दुसरा भाग तुम्हाला कसा वाटला हे तुमचे अभिप्राय खाली कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चला मंडळी, रजा घेतो, भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.